नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक वीस हजार नऊशे सदुसष्ट कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे तीस रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे तीस रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सरासरी लेवल मित्रांनो पाचशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे अकरा रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक अकरा हजार चारशे अडोतीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची काही सरासरी लेवल होती ते. कमीत कमी पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते पाचशे ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सरासरी लेवल पाचशे साठ रुपयापासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. सहाशे एक रुपयाच्या आत पाचशे साठ रुपयापासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे सत्तर रुपयापासून ते सातशे एकवीस रुपये कॅरेटपर्यंत व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.